नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आपणास ही खमंग अशी तोंडाला चव आणणारी जवसाची चटणी करून दाखवणार आहे. ह्याला बघा अळशीसुद्धा म्हणतात, जास्त करून आम्ही ह्याला अळशीच म्हणतो. तर ही सर्दी आणि कफासाठी उपयुक्त असते. मला थोडा थायरॉईडचा त्रास आहे आणि मग मी ही अशी चटणी वगैरे करून खाते. तर चला मग बोली आपणास सगळ्यांना ही चटणी बनवून दाखवूया. जास्त काही लागत नाही. ही 200 ग्राम दही जवस घेतलेली आहे. हे 2 चमचे जिरे घेतलेले, 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या. लसूण जास्त का घालते, जरा चांगली चव येते म्हणून. थोडीशी कढीपत्ता घेतले, चवीनुसार मीठ लागणार. बेडकी मिरची घेतली. आपण ह्यामध्ये लाल तिखट मसाला पण घालू शकतो, पण मी बेडकी मिरची घेतली. आणि हे बघा, हे अशा प्रकारे मी जवस आहे ना भाजून पण ठेवते मुखवास म्हणून खायला. कफ असल्यामुळे हे जवसाचा उपयोग असा मी ते रेसिपी करायची राहून गेली. हळद आणि मिठाचं पाणी हे करून आपण असे भाजून घ्यायचे, खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे तुम्ही असं मुखवास म्हणून करून ठेवलं ना तर कफवाल्यांसाठी ना हे खूप छान पर्याय आहे. हे असं मुखवासाठी असं तुम्ही करून ठेवा. चला तर आता आपण ही चटणी करायला घेऊया. हे बघा, हे आपण आता मोठी कढई घेतली, जेणेकरून हे ना हे उडतं ना, त्यामुळे मोठ्या कढईमध्ये मी हे भाजायला घेतलं आहे. यामध्ये मी काय करते माहिती आहे, असं थोडासा पाण्याचा हपका मारून घेते, जेणेकरून हे मंद, आता मी गॅस मंद करणार आणि मंद आगीवरच हे आपल्याला 5-1 मिनटं भाजायला लागतात. तर हे 5 मिनटं असं भाजून घेणार. ह्याचा भाजता भाजता ना ह्याचा कलर बदलून जातो, मग ते आपल्याला कळतं की आपण एखाद दुसरा दाणा खाऊन चावून घेतला ना तरी आपल्याला कळतं की जवस भाजलाय. आता हे मी मुखवास करताना पण असं हळद आणि मिठाचं पाणी एकत्र करून ते असं जवस भाजून घेतलं आणि खायला पण ते मस्त लागतं. मुखवासच म्हणून खायचं, असं खूप चणे शेंगदाणे म्हणून नाही खायचं. कफ झाला तर. आमची आई कशी आम्हाला काढा वगैरे बनवायची ना, त्यामध्ये घालायची. मी पण आता हे सगळं मला बरं नसलं किंवा कफ वगैरे झाला की काढा वगैरे बनवते, त्यामध्ये ह्या अळशीचा वापर करते. हां, आणि ही ब्लड शुगर लेवलला आणायचं काम पण अळशी करते. जवस म्हणतात, पण माझ्या तोंडामध्ये हा अळशी शब्द हा पहिल्यापासून जास्त आहे. आता हे आपण मी थोडंसं असं आपण व्यवस्थित मंद आगीवरती आधी व्यवस्थित पॅन तापून घ्यायचं आणि नंतर मंद आगीवरती हे असं भाजून घ्यायचं. तर हे मी भाजून घेते. हे बघा, आपण असं जसं भाजत येतो ना तसं याचा थोडा थोडा कलर बदलत राहतो.
आणि याला बघा अशी चकाकी मारते, पाणी टाकल्यामुळे ना व्यवस्थित भाजलं जातं. हां, असं आता मी हे व्यवस्थित अजून भाजून घेते. जसं आपल्याला हे उडायला लागलं की समजायचं आपले हे भाजली गेली, पण व्यवस्थित असं सारखं परतून घेत राहायचं, असं हातातला चमचा काढून ठेवायचा नाही, त्यामुळे असं परतत राहायचं. आता हे मी व्यवस्थित परतून घेत राहते. हे बघा, ह्याचा सर्दीसाठी कफासाठी जर उपयोग असला किंवा ब्लड शुगर लेवलला, पण ह्याचा आणखीन पण काय काय फायदे असतात ते तुम्ही गुगलवर जाऊन सर्च केलं ना का तुम्हाला माहिती पडेल. हे एक प्रकारचं आजीबाईचा बटवा, त्यातलंच हे एक प्रकारचं अळशी हे औषध म्हणा तुम्ही काही म्हणा, जरी तुम्ही चटणी बनवून खाल्ली, मुखवास बनवून खाल्लं तरी पण हे एक प्रकारचं औषधच आहे. तर हे अशा प्रकारे तुम्ही चटणी वगैरे बनवून खाल्ली का तुमच्या चांगलं तोंडाला चव येईल. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे आता हे भाजून घेत राहायचं. बघा भाजता भाजता किती अशी छान अशी चकाकी येत राहते. हे बघा छान असे भाजले गेलेत आणि हे बघा कलर पण किती व्यवस्थित असा बदलला गेलाय. असा आपण एखाद दुसरा दाणा खाऊन बघायचा. आणि हे बघा असे फुटले गेले, म्हणजे व्यवस्थित भाजले गेले आणि तडतड तडतड उडतात. आता ही मोठी कढई घेतल्यामुळे काय माहिती त्यांना बाहेर उडत नाही. आपण जर छोटी कढई घेतली ना का ती बाहेर उडतात, त्यामुळे अशा मोठ्या कढईमध्ये हे भाजून घ्यायचे. बघा आता हे व्यवस्थित फुटायला पण लागले. आता हे मी व्यवस्थित भाजले गेले, आता हे मी काढून घेते. हे बघा आता ह्यामध्ये मी हे जिरं घालून घेतलंय. ते जवस काढून मी ताटामध्ये थंड व्हायला ठेवलंय. हे जिरं, ही लाल मिरची हे आपण एकत्रच हे करायचं आणि ही थोडीशी कढीपत्ता, जास्त भाजून नाही घ्यायचं, थोडंसं असं बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. आणि ह्यामध्ये मी ही लसूण पण घालून घेते. थोडीशी लसूण गरम, जास्त आपल्याला भाजायची गरज नाही आहे, थोडंसं अगदी जरासं. त्यामुळे आता हे सर्वस्व असं जरा गरम करून घेते आणि मग चटणीमध्ये हे आपण अळशीमध्ये हे टाकून घ्यायचं आणि थंड झाल्यावरच आपण ते वाटून घेऊया. हे बघा आता कढीपत्ता वगैरे व्यवस्थित सगळा सुकला गेलाय, हे व्यवस्थित भाजलं गेलंय. बारीक गॅस करून भाजलं ना का व्यवस्थित भाजलं जातं चारी बाजूनी, नाही तर फास्ट गॅसमध्ये कसं एक बाजू करपणार, एक बाजू हे होणार, त्यामुळे बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. आता मी गॅस बंद करून घेते आणि मग हे थोडा वेळ थंड ह्याच्यातच जरासं परतते आणि मग काढते. गॅस बंद करून थोडा वेळ परतून घ्यायचं.
हे बघा, आता आपण हे गॅस बंद करून परतून घेतलं. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे काढून असं आपण हे सर्व थंड होऊ दिल्यावरच आपण मिक्सरमधून दरदरीत असं फिरवून घेऊया. एकदम बारीक नाही करायचं, दरदरीत करायचं. आता हे थोडा वेळ थंड होऊ देऊया. हे बघा, आता हे व्यवस्थित थंड झाले. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि मग आपण हे सर्व वाटून घेऊया. मग तुम्हाला ही कशी झालेली चटणी दाखवते. आधी हे मिक्सरमध्ये मी भरून घेते. हे बघा, ह्यामध्ये आता हे मिक्सरच्या भांड्यातच मीठ घालून घ्यायचं. मी मीठ आता हे थोडंच घातलं आहे, कमी वाटलं खाऊन बघायचं, कमी वाटलं तर मग घालून घ्यायचं. जास्त खारट चटणी बरी लागत नाही, त्यामुळे कमी मीठ वापरायचं. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, मस्त अशी भारी आपली चटणी वाटून झाली. सुगंध पण बघा किती छान येतोय. आणि ही चटणी तुम्ही खात असताना थोडंसं त्यामध्ये ताटावर घेतल्यावर थोडंसं तेल घातलं आणि तरी खाल्ली ना तरी चालते. आता हे मी सर्व काढून घेते ह्यामध्ये. हे बघा मंडळी, छान अशी आपली ही अळशीची म्हणा जवसाची चटणी अशी तयार झालेली आहे. औषधी आहे. आपणास जर जमत असेल तर आपण हे करून चपातीबरोबर भाकरीबरोबर पण खाऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आपली ही चटणी करून पहा. हे बघा मंडळी, छान अशी आपली जवस वापरून तयार केलेली चटणी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.